नमस्कार मित्रांनो, Kokan view with लिनतामध्ये तुमच्या सगळ्यांचा मी स्वागत करते. कितीतरी दिवसांनी माका सुट्टी गावलेली, म्हटला मस्तपैकी ताणून झोपून द्यायचा, पण कसला काय, दहा वाजल्यानंतर मम्मीच्या तोंडाचा जो काय टेप रेकॉर्डर सुरू झालो तो नॉनस्टॉप, ज्यात कसली झोप लागता. शेवटी माका उठाचाच लागला. थोड्या वेळान उठल्यानंतर पाटल्यारचो फणस काडून आणूची ऑर्डर इली. ऑर्डर इली या ती तर पार करूकच हवी. मग मी आणि माझो भाव गेलो फणस काडून आणू. थंयच आमकां चवळीच्या झाडाक एक फूल धरलेला दिसला. थंयच आम्ही फणसाच्या झाडाकडे जाऊन पोचलो. लांबून जास्त फणस दिसत नव्हते, पण जवळ गेल्यावर मरणाचे धरलेले फणस. थैलोच आम्ही एक मोठोसो फणस काढून आणलो. मग काय, माझो भाव चढलो आणि मोठोसो फणस काढून आणल्यान. तोच त्यांना खांद्यावर मारल्यान आणि तशीच आम्ही घराक निघालो. एवढो मोठो फणस बघून मम्मी एकदम खुश होती. बघता बघता पावसान जो काय काळोख केल्यान, त्यानंतर जो पाऊस सुरू झालो तो काय थांबना. शेवटी या पावसाक कंटाळान आम्ही आणलेलो फणस कापूक घेतलो. मग मम्मीन कुऱ्हाड घेतल्यान आणि त्या फणसावर घाव केल्यान. बघता बघता त्या फणसाचे दोन तुकडे झाले. एक भाग आम्ही पिकूक ठेवलं आणि दुसऱ्या भागाची भाजी करूचा ठरवलं. मग सगळीजणं आम्ही फणसाचे गरे काढूक बसलो. गरे काढता काढता थोडे गजालीही रंगले. गजाली मारता मारता वेळेचो काय आमका पत्तोच रवलो नाही. मग पटापट हात चालवून सगळे गरे सोललो. शेवटी फणसाचे गरे काढून झाले. आता फक्त भाजी करूची रवली. चला मग कोकणातली झणझणीत फणसाची भाजी करूया. चला. एका पातेल्यात तेल गरम करून घेवा. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात पाच सहा लसणीचे पाकळ्यो टाका आणि त्याच्यात जिरा, मोहरी ह्या पण टाका. त्यानंतर त्याच्यात आला पेस्ट करून टाका आणि त्या मस्तपैकी भाजून घेवा.
त्यात थोडोसो मसालो टाका. ह्यो मसालो आम्ही घरातच बनवलेलो, तुम्ही बाजारातलो मसालो पण टाकू शकता. त्यानंतर त्याच्यात फणसाचे गरे टाका. तुम्ही फणसाचे बिये सोलून त्याच्यात टाकू शकता, त्यामुळे फणसाच्या भाजीक अधिक चव येता. फणसाचे गरे फोडणीत मस्तपैकी परतून घेवा. त्यानंतर त्याच्यात चवीपुरता मीठ घालून घेवा. थोड्या वेळ वाफेवर शिजवल्यानंतर तुमची भाजी तयार. तुमका जर कोकणातले असेच झणझणीत भाजे खावचे असले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असा तर लाईक, share आणि comment करूक विसरा नको. धन्यवाद.